औंढा नागनाथ येथील पोलीस ठाण्याची उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार केंद्रे यांच्याकडून वार्षिक तपासणी. नमस्कार, आपण पाहत आहात PRAJASHAHICHA AWAJ. बातमी आहे औंढा नागनाथ येथून. औंढा नागनाथ येथील पोलीस ठाण्याची उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार केंद्रे यांनी दिनांक पंधरा ऑक्टोबर बुधवार रोजी वार्षिक तपासणी केली आहे. सकाळी नऊ वाजता त्यांना मानवंदना देण्यात आली. यानंतर परेड निरीक्षण करून परेड घेण्यात आली. अंमलदार यांची सिट्रीमार्क घेतली. प्रलंबित गुन्हे व ठाणे अभिलेखाची तपासणी केली. यावेळी औंढा नागनाथ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जी एस राहिरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भगत, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कानगुले, अफसर पठाण, शेख खुदूस, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पंजाब थिटे, जमादार गजानन गिरी, वसीम पठाण सह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी तुम्ही पाहत रहा PRAJASHAHICHA AWAJ. Dinaji Khade, Hingoli.